मोहिते पाटील एक भूमिका कधीच ठेवत नाहीत ना, त्यामुळे त्यांनी काय सांगणार? आज भूमिका उद्या निवडणुकीनंतर पडल्यानंतर त्यांची भूमिका दुसरी असणार आहे.
मोहिते पाटील घराण्यातले,
मला नाही कल्पना काय.
मोहिते पाटील घराण्यातले रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील आता अलिप्त आहे दिसून येत आहे. ते कितपत आपल्याला सहकार्य करतील? विधान परिषदेचे आमदार आहेत भाजपा,
हे सगळं जी मिलीभगत आहे, रणजितसिंह मोहिते पाटील वेगळं नाही, कोण वेगळा नाही, कोण वेगळा नाही, सगळे सगळे गद्दार आहेत आणि सगळ्यांनी मोदींच्या पाठीमागं पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं.
आता आपल्याला सहकार्य करतील?
बिलकुल आम्हाला त्यांच्या सहकार्याची आवश्यकता नाही. अशा गद्दार लोकांनी आम्ही विचारायला सुद्धा जात नाही.
रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपामध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय पक्ष स्तरावर विचार?
मी आता सांगितलं ना, अशा जे लोक थाळीमध्ये जे लोक ज्या थाळीत खाल्लं त्या थाळीला भोकं पडतं, अशा लोकांना विचारायला जायचं नाही.